श्री स्वामी समर्थ मित्रांनो आज आपण पाहणार आहोत बावीस फेब्रुवारी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट दर्श स्वामी म्हणतात उगाची भितोशी भय पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे जो असे कारण सर्वसृष्टीशी आकारणे जो लावी भक्तीशी भुलवी मनाच्या दंभयुक्तीशी असा अविनाशी स्वामी माझा विश्वास ठेव जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी जाणीव ठेव शुद्ध मनासी काय व्यर्थ बरळतो कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही जी झुंज तू खेळतो आहेस मनासी त्यात तुला मार्ग दाखवत असणार भिव नकोस मी पाठ तुझ्या पाठीशी आहे ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे निष्काम कर्म करावे मोठा अधा अधिकार आणि संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल खूप अडचणी आहेत जीवनात परंतु त्यांना सामोर जाण्याची शक्ती फक्त स्वामीमुळेच येते कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली आहे चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मोल कधीच विसरू नका शुद्ध अंतकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल नामानेच अंतरंग शुद्ध बनते नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते नामाने काळजी वाटणे नाहीसे होते मग तळमळही आपोआप जाते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ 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 श्री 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 स्वामी समर्थ